खरं म्हणजे कुठल्याही भाषणाची सुरुवात करताना विचारपीठावरील मान्यवर असं म्हणण्याची पद्धत आहे, पण विचारपीठावरचे सगळे मान्यवर समोर बसलेले आहेत आणि मला असं वाटतं की हा महाराष्ट्रातला एक आश्वासक नेता आहे की जो व्यासपीठावर नव्हे, विचारपीठावर नव्हे, तर समोर बसलेला आहे. आणि मला असं वाटतं की युवराज संभाजीराजे तुम्ही एकूणच अपेक्षा उंचावून ठेवलेल्या आहेत. या प्रकारचं नेतृत्व, आश्वासक नेतृत्व आज महाराष्ट्राला हवं आहे. खरं म्हणजे मला जेव्हा फोन आला आणि मला सांगितलं की स्वराज्य पक्षाच्या केडर कॅम्पसाठी तुम्हाला यायचं आहे, तेव्हा मला फारच आनंद झाला. याचं कारण असं आहे की मुळामध्ये मला असं वाटतं नेहमीच की प्रशिक्षणावर जेवढा खर्च होतो त्यापेक्षा प्रशिक्षणाअभावी होणारं नुकसान हे जास्त असतं आणि म्हणून प्रशिक्षण देणं ही अतिशय आवश्यक अशी गोष्ट आहे. आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून फार महत्त्वाचे सगळे कार्यकर्ते इथे प्रामुख्याने आलेले आहेत, त्यामध्ये तरुण कार्यकर्ते जास्त आहेत. फक्त एक पुढच्या वेळी आपल्याला बदल करावा लागेल, सुधारणा करावी लागेल, ती म्हणजे महिलांची संख्या वाढली पाहिजे. महिला फारच मोजक्या आहेत, म्हणजे जवळपास तीन आणि तीन सहा महिला फक्त आहेत एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये, त्यामुळे तो बदल आपल्याला करावा लागेल. खरं म्हणजे स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरामध्ये बोलताना एक गोष्ट मी तुम्हाला अगदी खात्रीनं सांगू इच्छितो, या प्रकारच्या पक्षाची आवश्यकता महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये कधीच नव्हती जेवढी आज आहे. सध्या महाराष्ट्राला प्रादेशिक पक्षच नाही आहे आणि प्रत्येक राज्याला एक प्रादेशिक पक्षाची गरज असते, एक पोकळी असते. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरुवातीला shivsena, त्यानंतर काही प्रमाणामध्ये मनसे, मग राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांनी या प्रकारची पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न केला, नाही असं नाही, अगदी अलीकडच्या कालावधीमध्ये. पण आपल्याला हे माहिती आहे की आता शिवसेनेची एकूण भूमिका वेगळी आहे, आता मनसेचं काय झालेलं आहे ते आपल्याला माहिती आहे. अशा वेळी प्रादेशिक पक्ष म्हणून एक खूप मोठी जागा शिल्लक आहे, एक मोठं व्हॅक्यूम आहे, मोठी पोकळी आहे आणि ती पोकळी भरून काढणं स्वराज्य पक्षाला निश्चितपणे शक्य आहे असं मला वाटतं. आणि युवराज संभाजीराजे, तुम्ही ज्या प्रकारची भूमिका घेऊन उभे आहात, मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही माझे फार चांगले मित्र आहात, तुमच्या अनेक मुलाखती मी बघत असतो, वाचत असतो तुम्हाला, आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या प्रकारची व्यापक भूमिका घेणारा नेता आता हवा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचं एवढं नुकसान यापूर्वी कधीच झालं नसेल जेवढं आत्ता नुकसान झालेलं आहे. मी नेहमी गमतीने सांगत असतो की आम्ही लहान असताना आम्हाला शाळेमध्ये थोरांची ओळख नावाचं पुस्तक होतं. चौथीला मला वाटतं थोरांची ओळख पुस्तक होतं, जे माझ्या वयाचे आहेत त्यांना माहिती असेल. आता थोरांची ओळख हे पुस्तक आता अभ्यासक्रमात नाहीये, पण टीव्ही लागला की चोरांची ओळख होते.
आणि हे चोर असे भयंकर आहेत. पूर्वी आम्ही बातम्या द्यायचो की कुणाचं पाकिट चोरलं, आणखी काय झालं. आता आम्ही बातम्या देतो की यांचा पक्षच चोरीला गेला. पक्षांची चोरी होते आहे, अशा प्रकारचा काळ आहे. अशा कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या माणसाला ज्यांच्याबद्दल खात्री वाटेल, आश्वासक वाटेल, अशा प्रकारचं एक राजकारण उभं करण्याचं आव्हान आपल्या समोर आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदा पाच मुद्दे सांगणार आहेत की ज्यामुळे स्वराज्य पक्षाची आवश्यकता का आहे. अनेकदा अनेक लोकांना असं वाटू शकतं किंवा कदाचित महाराजांना सुद्धा काही लोक म्हटले असतील सुद्धा की तुम्ही राजकारणामध्ये असणं वेगळं, पण वेगळा राजकीय पक्ष कशाला उभा करताय, असं कदाचित काही लोक म्हटलंही असतील की वेगळ्या राजकीय पक्षाची गरज काय आहे. पाच मुद्दे मी सांगतोय. पहिला मुद्दा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचा प्रादेशिक पक्ष ही एक मोठी पोकळी आहे. कुठलाच पक्ष असा दावा करू शकत नाही की हा महाराष्ट्राचा प्रादेशिक पक्ष आहे. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचं कल्याण करणारा, त्यांच्या हिताची काळजी करणारा, ज्याप्रमाणे स्वराज्य हे रयतेचं राज्य होतं त्या प्रकारे रयतेचं राज्य अशा प्रकारे मांडणी करणारा असा पक्ष एकही नाही. अशा वेळी स्वराज्य पक्ष महत्वाचा आहे, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे, एक चिंता मला फार मोठी वाटते, मी तुमच्या सगळ्यांसमोर मी शेअर करतोय. एक अलीकडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे घडलं त्यामुळे मी अत्यंत आनंदी आहे, त्याबद्दल मी सविस्तरपणे बोलेनच. महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस किती शहाणा आहे हे या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे. त्यानं भल्या भल्यांचा तोरा उतरवलेला आहे आणि यावेळी त्याने किती लोकांचे तोरे उतरवले हे आपण बघितलेलं आहे. कधी नव्हे ती महाराष्ट्रातल्या माणसांनी स्वतःच निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली होती. एक लक्षात घ्या, मी या सगळ्या उमेदवारांना सांगतोय जे खासदार झाले, तुमचा काही संबंध नाही म्हटलं. पण त्यांचा असा समज असेल की मी निवडून आलो, तुम्ही निवडून आलेले नाही आहात. लोकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली होती, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. दुसरा मुद्दा माझा असा आहे, हे सगळं होत असताना सुद्धा अलीकडच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारच्या घटना घडत आहेत त्यामुळे जातीय तेढ वाढते की काय ही मला मोठी चिंता आहे. अशा वेळी जातीय तेढ न वाढू देता मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे सगळे बारा बलुतेदार रयतेचं राज्य आपल्याला उभं करायचं आहे अशी मांडणी करणारा पक्ष असणं आवश्यक आहे. हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा जो आहे, ज्याचा मी मगाशी उल्लेख केला त्याचबद्दल पुन्हा एकदा सांगतो. मुळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना आदर्श मानणारा असा एक पक्ष की जो शिवरायांचं खऱ्या अर्थानं राजकारण करू इच्छितो. एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा प्रेरणा स्रोत आहे. हे महाराष्ट्राला सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं कोणी? महात्मा फुले यांनी. छत्रपती शिवाजी शिवरायांचा पहिला पवाडा गायला कोणी? महात्मा फुले यांनी. रायगडावरची समाधी सगळ्यात पहिल्यांदा शोधून काढली कोणी? महात्मा फुले यांनी. आणि अनेकांना हे माहिती नसेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडला चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्या सत्याग्रहामध्ये बाबासाहेबांचं गाजलेलं भाषण आहे. बाबासाहेब असं म्हणतात की हा सत्याग्रह मी कुठेही करू शकलो असतो, पण हा सत्याग्रह मी इथंच करतोय कारण ही रयतेच्या राजाची भूमी आहे.
आणि मग आमचा शाहीर म्हणतो, दोनच राजे इथे गाजले या कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. शिवबा ज्योतिबा बाबा यांच्यामध्ये असणारे जैव नातं अधोरेखित करणारा एक पक्ष आम्हाला हवाय की जो या प्रकारची मांडणी करेल की शिवबा ज्योतिबा बाबा हे तिघही आमच्या सोबत आहेत, हे तिघही महाराष्ट्राचे प्रेरणास्रोत आहेत, अशा प्रकारची मांडणी करणारा, जातीय तेढ न वाढवता सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा असा एक पक्ष आम्हाला हवा आहे. आणि मला असं वाटतं की स्वराज्य पक्ष कदाचित ही पोकळी भरून काढू शकतो. हा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा असा आहे, चौथा मुद्दा असा आहे तो त्याहून महत्वाचा आहे, तो असा आहे, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मुळामध्ये ठिकठिकाणी तरुणांना राजकारणामध्ये यायचं आहे, त्यांना संधी हवी आहे. एक बरं झालं महाराष्ट्रामध्ये दोनाचे चार झाले. दोनाचे चार झाल्याचा फायदा झाला असा की ज्या लोकांना कधीच राजकारणामध्ये शक्यता नव्हती करिअर करण्याची, त्यांना सहजपणे संधी मिळाली. दोन पक्षांचे चार पक्ष झाले. आतापर्यंत ज्या कार्यकर्त्यांना फक्त कार्यकर्ता म्हणूनच काम करणं शक्य होतं त्यांना संधी मिळाली. हे सगळं बरोबर आहे. पण हे सगळं होत असताना सुद्धा आजही गावागावातला, खेड्यापाड्यातला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला एक मोठा तरुण वर्ग असा आहे की ज्या तरुण वर्गाला, तरुणाईला आणि प्रामुख्यानं महिलांना राजकारणाची स्पेस हवी आहे. ती राजकारणाची स्पेस आजही पारंपरिक चौकटीमध्ये मिळत नाही. ती स्पेस शोधण्यासाठी एक पक्ष हवा आहे. हा चौथा मुद्दा आहे. आणि पाचवा त्याहून महत्वाचा मुद्दा असा आहे की केवळ केवळ तुमचं व्यक्तिगत राजकारण नव्हे. एक लक्षात घ्या, स्वराज्य पक्षाची भूमिका काय असेल हा मुद्दा वेगळा आहे, पण स्वराज्य पक्षानं हाही विचार केला पाहिजे की मतांचं विभाजन करण्याचं राजकारण आपल्याला कधीच करायचं नाही. आपल्याला हे कळायला पाहिजे, आपल्याला हे कळायला पाहिजे की अ विरुद्ध ब, आता ब पराभूत होणं महत्वाचं जर असेल तर अ च्या सोबत तुम्हाला उभं राहावं लागेल. मताच्या विभाजनाचा विचार न करता आपली भूमिका काय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे, नाहीतर नाहीतर तुमच्या पक्षाचा फायदा भलत्याच लोकांना होईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की स्वराज्य पक्षाची एक अत्यंत छान चांगली जागा आहे, गरज आहे, या पद्धतीने पक्ष उभा राहतोय याचा मला फार आनंद आहे. खरं म्हणजे एक लक्षात घ्या, मुळामध्ये मराठी माणूस हा खरोखरच फार शहाणा आहे. म्हणजे आता जे काही घडलं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं घडेल अशी कोणी अपेक्षाही केली नव्हती. चारसो पार, चारसो पार झाले पण इंग्लंडमध्ये चारसो पार यांनी सुरू केलं होतं. जणू काही आम्ही कोणाला लेखतच नाही, लोकशाहीशी काही संबंधच नाही. संसदेचं शेवटचं अधिवेशन सुरू आहे, त्यानंतर निवडणुकाच तोंडावर आहे आणि संसदेच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये तुम्ही करता का? तुम्ही दीडशे खासदारांना विरोधी पक्षाच्या निलंबित करून टाकता, तुम्हाला भीती वाटत नाही. सुरतची लूट तुम्ही ज्या प्रकारे करता, इंदोरमध्ये ज्या प्रकारे गोष्टी घडतात याचं कारण असं आहे, यांना असं वाटलं होतं की आपण एक करू शकतो, आपण धर्माच्या पायावर ही निवडणूक लढवू शकतो. भारतानं हे सिद्ध केलं आणि त्यातही महाराष्ट्रानंही सिद्ध केलं की धर्माच्या पायावर ही निवडणूक लढवली जाणार नाही. ही पहिली निवडणूक होती भारताच्या इतिहासातली जी संविधानावर लढवली गेली. हे केलं कोणी? हे भारतीय माणसांनी केलंच, पण हे प्रामुख्याने मराठी माणसांनी केलं. तुम्हाला माहित आहे, मुळामध्ये भारतातल्या लोकांना हा आत्मविश्वास आला की अरे यांचा पराभव होऊ शकतो. हे सांगितलं कोणी पहिल्यांदा? दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर ज्या प्रकारे महाविकास आघाडीचा प्रयोग झाला महाराष्ट्रामध्ये, लोकांच्या लक्षात आलं की अरे हा पराभव, यांचा पराभव होऊ शकतो, यांचाही पराभव होऊ शकतो. तुम्ही धर्माच्या पायावर निवडणुकीचा निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. माझं एक पुस्तक आहे we the change, आम्ही भारताचे लोक नावाचं. महाराज, ते पुस्तक मी तुम्हाला देईन आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत ते पुस्तक पोहोचवा. याचं कारण असं आहे, भारताचं राजकारण काय आहे, आयडिया ऑफ इंडिया काय आहे, भारताची कल्पना काय आहे, शिवरायांचं स्वराज्य म्हणजे काय आहे, हे सगळं त्या पुस्तकामध्ये आहे. We the change, आम्ही भारताचे लोक असं म्हणणारं हे पुस्तक आहे. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे असं मानणारं हे पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये कविता आहे. तुम्ही सगळ्यांनी भाग मिल्खा भाग बघितला असेल. एक कविता आहे, ती कविता अशी आहे, धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारलीत तरी हीच माझ्या देशाची गाथा आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे. आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. ही जी ख्याती आहे भारताची, सगळ्या धर्मांच्या सगळ्या जातींच्या पलीकडे ही ख्याती बुलंद करण्याचा प्रयत्न या निवडणुकीमध्ये झाला. हे सगळ्यात महत्वाचं आहे. हे सांगितलं पाहिजे की हा देश हिंदूंचा आहे का? हा देश हिंदूंचा आहेच, पण हा देश प्रत्येकाचा आहे, हा देश सगळ्यांचा आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हाला ही भूमिका मांडावी लागेल. मला आठवतं, uddhav thackeray जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा uddhav thackeray आणि मी एका कार्यक्रमात एकत्र होतो आणि एकत्र असताना त्या कार्यक्रमामध्ये बोलताना मी उद्धव साहेबांना उद्देशून असं म्हणालो, उद्धव साहेब, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट असं मानता, पण एक लक्षात घ्या, या हिंदू हृदय सम्राटावर जेव्हा सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला. हे जे वेगळेपण आहे, जेव्हा पंडित नेहरूंच्या डिस्कवरी ऑफ इंडिया याच्यावर भारत एक खोज नावाची मालिका निघाली तर छत्रपती शिवरायांची भूमिका करण्यासाठी नसरुद्दीन शहा शोधावा लागला. ही जी भारताची कल्पना आहे, ही भारताची कल्पना समजल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं आयडिया ऑफ इंडिया काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, महाराष्ट्राचा इतिहास मी तुम्हाला वेगळा सांगणार नाही, पण मराठी माणूस जेवढा सजग आहे, जेवढा समंजस आहे, जेवढा शहाणा आहे, तेवढा कुठल्याही राज्यांमध्ये एवढा समंजस माणूस तुम्हाला दिसणार नाही. आणि म्हणून हा प्रयोग करता येणं शक्य आहे प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये. स्वराज्य पक्षाला पुढे जाताना काय करावं लागणार आहे, माध्यम आणि राजकारण याबद्दल मी बोलणारच आहे, पण त्याही सुरुवातीला एकूण राजकारणाचं अधिष्ठान काय असलं पाहिजे हे बोलणं फार महत्त्वाचं आहे. मी मगाशी ज्याप्रमाणे उल्लेख केला, सर्वसामान्य माणसाला मुळामध्ये याची खात्री पटली पाहिजे की हे जे राजकारण करू पाहताय हे राजकारण आमचं राजकारण आहे, हे राजकारण सर्वसामान्य माणसांचं राजकारण आहे. आणि ते करायचं असेल तर ज्याप्रमाणे मी मगाशी उल्लेख केला, तुम्हाला फुले शाहू आंबेडकर हा वारसा सांगावा लागेलच. तुम्हाला कल्पना आहे, राजर्षी शाहू महाराज हा एवढा मोठा वारसा आहे. आणि मला अत्यंत आनंद झाला की राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापुरात जेव्हा शाहू महाराज विजयी झाले, खूप प्रयत्न केले होते, त्यांना असं वाटलं होतं सगळं ओके आहे, पण खोके दिल्यामुळे काही बदल होतो असं घडत नाही. सर्वसामान्य माणूस त्याहून शहाणा असतो. हे घडलं याचं कारण काय? याचं कारण सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये कुठेतरी हे आहेच की मुळामध्ये हा देश कोणाचा आहे, हे राज्य कोणाचं आहे. फुले शाहू आंबेडकर मी नेहमी सांगत असतो, तुम्ही कल्पना करा, एकोणीसशे एक मधली ही गोष्ट अमेरिकेतली, जे अमेरिका फार प्रगत आहे असं आपण म्हणत असतो. एकोणीसशे एक मध्ये अमेरिकेमध्ये तेव्हा रुझवेल्ट नावाचे अध्यक्ष होते, त्यांनी बुकर टी वॉशिंग्टन नावाच्या एका कृष्णवर्णीय विचारवंताला डिनरला बोलावलं, जेवायला बोलावलं. कृष्णवर्णीय विचारवंताला व्हाईट हाऊसमध्ये डिनरला बोलावलं म्हणून गोऱ्यांनी व्हाईट हाऊस धुवून काढलं की अरे या व्हाईट हाऊसमध्ये ब्लॅक कसा काय, धुवून काढलं. एकोणीसशे एक मध्ये जेव्हा रुझवेल्ट हे करत होते तेव्हाच माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या भारतामध्ये एकोणीसशे एक मध्ये माझे राजर्षी शाहू महाराज आरक्षणाची घोषणा करत होते. हा इतिहास तुम्हाला समजल्याशिवाय, हा वारसा आपल्याला समजल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि मला असं वाटतं ही मोठी स्पेस आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा मोठा अवकाश आहे. पण हा अवकाश एक लक्षात घ्या, म्हणजे महाराष्ट्राची लोकसंख्या ही जवळपास चौदा कोटी आहे. म्हणजे जनगणना झालेली नाहीये, त्यामुळे आता वाढलेली लोकसंख्या लोकांना माहिती नाही आहे, पण जवळपास चौदा ते पंधरा कोटी लोकसंख्या महाराष्ट्राची आहे. तुम्हाला कल्पना आहे, एवढ्या मोठ्या लोकसंख्येचे जगाच्या पाठीवर देश नाही आहेत. माझ्या एका पुस्तकामध्ये मी तो ती घटना सांगितलेली आहे. मी इस्रायलमध्ये गेलो होतो. इस्रायलमध्ये तेल अवीव नावाचं फार छान शहर आहे. इस्रायलमध्ये गेलो आणि तेल अवीव शहर मला भयंकर आवडलं. रस्ते सुंदर, स्वच्छता, ड्रेनेज, पाण्याची व्यवस्था, फार चांगलं सगळं होतं. त्या तेल अवीवच्या महापौरांनी संध्याकाळी पत्रकार परिषद आयोजित केली होती. आणि पत्रकार परिषद म्हटलं की आम्हा पत्रकारांना फार छान वाटतं, कारण महाराज भारतामध्ये अशी संधी मिळत नाही, लोक पत्रकार परिषद घेत नाहीत.
त्यांचे भलतेच कुणीतरी मुलाखती घेतात आणि त्यांना आंबा कापून खाता की चोकून खाता असं विचारावं लागतं. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या तेल अवीवच्या महापौरांना मी बरेच प्रश्न विचारले. बरं झाल्यानंतर त्यांनी मला जरा बाजूला घेतलं आणि मला म्हटलं, तुम्ही एवढे प्रश्न विचारले, मला खरं सांगा की तुम्हाला खरंच या सगळ्या शंका होत्या का? का म्हटलं नाही, मला असं वाटलं की इस्रायलकडून शिकण्यासारखं माझ्या देशाला बरंच काही आहे. म्हटलं तुम्ही कुठून आलाय? म्हटलं भारतामधून आलोय. म्हटले भारतामधून आलात, बरं भारतामधून कुठून आलाय? तेव्हा मी साम टीव्हीचा संपादक होतो. म्हटलं मुंबईतून आलोय. मला म्हटलं तुम्हाला कल्पना आहे का तेल अवीव शहराची लोकसंख्या किती आहे? म्हटलं किती? म्हटले चार लाख. तुम्हाला कल्पना आहे का इस्रायल देशाची लोकसंख्या किती आहे? म्हटलं किती? ऐंशी लाख. आम्हाला प्रश्न पडतो, तुम्ही लोक तीन कोटीची मुंबई कशी सांभाळता? पंधरा कोटीचा महाराष्ट्र. मी नेहमी सांगत असतो, तुम्ही गुगलवर जा. आता गुगल हा गुरु आहे, काही दिवसांनी गुरु पौर्णिमा बंद होईल आणि गुगल पौर्णिमा सुरू होईल. तुम्ही गुगलवर जा, तुमच्या लक्षात येईल की लोकसंख्येचा विचार करता महाराष्ट्र हा जगातला दहाव्या नंबरचा देश आहे. जगातल्या नऊ देशांचीच लोकसंख्या ही महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे. एवढा मोठा महाराष्ट्र, हे खरंच राष्ट्र आहे. एवढा मोठा महाराष्ट्र, एवढं वैविध्य, एवढे धर्म, एवढे पंथ, एवढ्या भाषा, अशा महाराष्ट्रामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यांना सोबत घेऊन जे राजकारण विकसित करण्याचं आव्हान आपल्या समोर आहे ते करायचं असेल तर आपल्याला फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा लक्षात घ्यावी लागेल आणि त्याचवेळी गांधी नेहरू आंबेडकर ही विचारधारा पण लक्षात घ्यावी लागेल. ही विचारधारा घेत आपल्याला पुढे जायचं असेल तर काय काय केलं पाहिजे, माध्यमांच्या अनुषंगाने काय केलं पाहिजे, एक लक्षात घ्या. अलीकडच्या काळात झालंय काय माहितीये का, तुम्ही बघितलं असेल की माध्यमांना किती कळतं आणि निवडणूक तज्ज्ञांना किती कळतं. एक्झिट पोल बघितले ना, ते एक्झिट पोल आले, एक्झिट पोल आल्यानंतर आम्ही सगळे शांत झालो. बरं, तोपर्यंत मी माझं कारण राजकारण तुम्ही काही लोक बघत असाल, मी प्रत्येक शो मध्ये सांगत होतो काही झालं तरी महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये किमान एक जागा जास्त मिळणार. कारण मी बघितलं होतं लोक अक्षरशः पेटलेले होते. मला आठवतं, मी सोलापूरला चाललो होतो, माझं एक vyakhyan होतं, रात्रीची वेळ होती आणि ड्रायव्हर म्हटला जरा सर चहा पितो. तो चहा प्यायला थांबला. तर तरडगाव नावाचं गाव आहे टेंभुर्णीजवळ, तिथे आम्ही चहा प्यायला थांबलो. तेवढ्यात एक जण आले, म्हणजे सर मी तुमचं कारण राजकारण बघतो, तुमच्यासोबत मला फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतला. म्हटलं मग काय सध्या माढ्यामध्ये काय होईल? तुतारी. म्हटलं पण तुम्ही काय करता? म्हणजे मी तरडगावचा सरपंच आहे. ते बघा म्हणे पुढे, तर त्याचं होर्डिंग होतं काहीतरी शुभेच्छा वगैरे, बबनदादा शिंदे यांना शुभेच्छा. अरे म्हटलं बबनदादा शिंदेना शुभेच्छा, तुतारी कसं काय? म्हणजे मी कार्यकर्ता आहे बबनदादांचा, पण मी त्यांना सांगितलंय यावेळी तुतारी.
तुतारी असो, मशाल, हाताचा पंजा, तुम्ही कल्पना करा, म्हणजे काँग्रेस एवढी व्यवस्थितपणे निवडणूक लढवून सुद्धा दोन हजार एकोणीसला ज्या काँग्रेसला फक्त एक जागेवर यश मिळालं त्या काँग्रेसला या निवडणुकीमध्ये चौदा जागा, विशाल पाटलांचा ती त्यांची जागा धरून चौदा जागा, सतरा जागा लढवल्या, सतरापैकी चौदा जागा. शरद पवारांच्या पक्षानं दहा जागा लढवल्या, आठ जागा. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध असताना चार जागा होत्या. शरद पवारांनी मला विचारलं, म्हणजे आवटे साहेब यशाचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही आमच्या यशाचं? तर माझ्या शेजारी बसलेले म्हणे साहेब तुम्हालाच. म्हटलं नाही, अजिबात नाही, अजित पवारांना. तुम्हाला जे काही यश मिळालं ते अजित पवारांमुळे मिळालं. ajit pawar फुटले नसते आणि ajit pawar तुम्हाला सोडून गेले नसते तर हे यश तुम्हाला कधी मिळालं नसतं. सुप्रिया सुळेंनी मला विचारलं, म्हणजे सुनेत्रा पवार supriya sule असा सामना आहे, तुम्हाला वाटतं का हे जरा कठीण जाईल? म्हटलं त्यामुळे जिंकाल तुम्ही, तो जर नसता तर तुमचं काही खरं नव्हतं. माझा मुद्दा असा आहे की सर्वसामान्य माणूस जेव्हा ठरवतो महाराष्ट्रामधला तेव्हा तो काय भूमिका घेतो हे आपण थेटपणे बघितलं. हे पहिल्यांदा कुठे बघितलं आपण? दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. मी मुद्दाम तुम्हाला प्रवास सांगतोय महाराज, हे कळणं आवश्यक आहे. एक लक्षात घ्या, म्हणजे भाजपच्या नेत्या